इलेक्शनच्या निमित्तानं, प्रचार शुभारंभाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असणारे आपले नेते माजी मंत्री विश्वजित बाळासाहेब कदम, स्टेजवरील सर्व मान्यवर, समोर बसलेले सर्व ज्येष्ठ युवक, महिला बंधू भगिनी आणि पत्रकार बंधू, बाळासाहेब बोलणार आहेत, महत्त्वाचं बोलणार आहेत, थोडक्यातच बोलतो की नऊ वर्षापूर्वी नगरपालिका झाली. पहिले पाच वर्ष नगरसेवकांनी काम केलं, चार वर्ष प्रशासक होतं. त्या काळामध्ये असंख्य कामं झाली. सुरुवातीच्या काही दोन वर्षामध्ये स्वर्गीय पतंगराव कदम साहेब होते. त्यानंतर बाळासाहेबांनी त्यांच्या आमदारकीच्या माध्यमातून काम केली. पलूसचे वाडी वस्तीवरचे रस्ते असू देत, पाणी पुरवठा असू दे, लाईटचे असू दे, सर्व सोय झाली. सर्वात महत्त्वाचं म्हणजे नव्वद सालापासून साहेबांनी या ठिकाणी प्रतिनिधित्व केलं आणि साहेबांच्या बरोबर त्यावेळी स्वर्गीय वसंतरावजी पुदाले दादा, खाशाबा अण्णा, गुंडादाजी, शिवाजीराव गोंदिल, एस के काका, त्याचबरोबर अमर भैया, अशा त्यांच्याबरोबर असंख्य लोक होती जे आज हयात नाहीत आणि त्यांना बरोबर घेऊन साहेबांनी पलूसचा विकास साधला. साहेबांच्या पश्चात साहेब असताना सुद्धा बाळासाहेब काम करत होते आणि आजही आपल्यावर ते काम करतायत. बाळासाहेबांनी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी पुढच्या पन्नास वर्षाची सोय, चाळीस वर्षाची पाणी पुरवठ्याची स्कीम केली, फायर फायटिंगचं काम, सॉरी अग्निशामकचं काम असू दे, आणि नुकतंच आपल्या नवीन इमारतीसाठी त्यांनी पाच कोटीचा निधी मंजूर केला. सांगायचं तात्पर्य एवढंच की साहेबांच्या नंतर बाळासाहेबांच्या मार्गदर्शनाखाली आपल्या सर्व नगरसेवकांनी चांगल्या पद्धतीनं काम केले. थोडक्यात हे जरी स्थानिक स्वराज्य संस्थेचं काम असेल तरी सो सोनहिरा कारखाना असू दे, भारती विद्यापीठ असू दे, त्याचबरोबर भारती हॉस्पिटल असू दे, या माध्यमातून सर्वांची सोय या ठिकाणी सर्वांना सुविधा बाळासाहेबांनी दिली. त्याचबरोबर पलूसमध्ये काम करत असताना पलूस सहकारी बँक आणि ज्या साहेबांनी पुनर्जीवन केलं ती यशवंत इरिगेशन संस्था, त्याचबरोबर वसंत दूध उत्पादक संस्था आणि धोंडीराव सोसायटी यांच्या मा या माध्यमातून दूध उत्पादक असू देत, सर्व शेतकरी असू देत आणि सर्वसामान्य जनतेला आम्ही त्या संस्था चांगल्याच पद्धतीनं चा चालवून मान न्याय दिला. आणि विशेष म्हणजे पलूस सहकारी बॅ बँकेच्या माध्यमातून मला एक अभिमानानं सांगू श सांगू सांगावंसं वाटतं की गेल्या चार पाच वर्षात मी शंभर लोकांना नोकरीवर घेतलं. आपल्याच पलूस सहकारी बँकेत सभासद आणि सर्व जाती धर्माच्या लोकांना एक रुपयाची अपेक्षा न ठेवता आपण कामाला घेतलं आणि अशाच पद्धतीनं पंधरा हजार सभासदांना न्याय देत पलूस सहकारी बँकेच्या माध्यमातून चांगले उद्योजक, चांगले शेतकरी आपण घडवलेत. आणि या निमित्तानं माझं त्याचबरोबर सुहास आमचे समर शिक्षण संस्था बघतोय. थोडक्यात सांगायचं, स स्थानिक स्वराज्य संस्था असू दे, सहकारी संस्था असू दे, शिक्षण असू दे, साहेबांच्या काळात उद्योग उद्योगाला चालना मिळाली. तर भविष्यात हाच वसा आणि वारसा मी ज्या मगाशी स्वर्गीय लोकांची नावं घेतली त्यांचे सगळे वारस आम्ही बरोबर घेऊन हातात हात घेऊन काम करतोय. आणि मी या ठिकाणी तुम्हाला ग्वाही देतो, इथून पुढे सगळ्यांना बरोबर घेऊन या पलसाचा विकास, सर्वसामान्य जन- जनतेचा विकास साधू, एवढी या ठिकाणी ग्वाही देतो. या महिन्याभरात पत्रकार बंधू बघताय, आपण सर्वजण बघतोय, या निवडणुकीच्या प्रक्रियेत विरोधकांच्या बाजूनं काही काँग्रेस पक्षावर वावड्या वाटत होत्या, पण सुहासनं त्याच्या भाषणात सांगितलं, पण कारखान्याबाने सांगितलं, एवढ्या सगळ्या घडामोडीत आम्ही सर्व सगळे इच्छुक असलेले उमेदवार, सर्व नेते मंडळी आम्ही शांतपणे गेलो, शांतपणे राहिलो. त्या यावर मला एकच सांगायचं आहे, आमच्या सर्वांच्यात, आमच्या या कार्यकर्त्यांचं क्या बडा तो दम बडा आहे आणि हा दम येणाऱ्या दोन तारखेपर्यंत गाफील न ठेवता चांगल्या पद्धतीनं काम करून या आपल्या नगराध्यक्षपदी सर्व उमेदवारांना चांगल्या पद्धतीनं निवडून देऊया, एवढेच नम्रतेची विनंती करतो मी या ठिकाणी थांबतो.
धन्यवाद साहेब. यानंतर कुंडलच्या सत्यविजय परिवाराचे प्रमुख आणि राजाराम बापू पाटील सहकारी साखर.